नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारणही तसं खूप महत्त्वाचं आहे, कारण की लवकरच आपल्या लाडके बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी सर्वजण भाविक असतात, ते काही ना काही करत असतात. म्हणजे कोणी छान वेगवेगळ्या पद्धतीने आयडिया करतं की मी हे डेकोरेशन करेल, ते डेकोरेशन करेल आणि याच डेकोरेशनसाठी जे काही सामान लागतं ते आपल्या धुळे शहरात कमी किमतीत आपल्याला छान भेटणार आहे आणि खूप साऱ्या व्हरायटी पण असणार आहे. कुठे ते बघायचं असेल तर चला आपण तो व्हिडिओमध्ये नक्की बघू. फायनली घरातून निघाली मी आणि जसं की आपण बघू शकतो आता आम्ही चालले दत्ता मंदिरकडून. आणि ही आमची धुळ्यातील पांझरा नदी, जिला काही दिवसांपूर्वी पूर आला होता, अजून पण पाणी आहे पण बऱ्यापैकी कमी झालं आहे आता पहिल्यापेक्षा. आणि आपण आलो आता गांधी पुतळ्याला. तर गांधी पुतळ्यापासून डाव्या साईडला टर्न घेतल्यानंतर जो पहिलाच उजव्या साईडला टर्न आहे तिथे गेल्यानंतर आपल्याला दिसतंय समोर चौधरी हॉस्पिटल आणि तिथे आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या अलगद बाजूलाच आहे आपलं डेकोरेशनचं साहित्य. सुरुवातीलाच आपण बघू शकतोय छान सुंदर असे मखर गणपतीच्या आराससाठी वेगळ्या प्रकारचे मखर आहेत. आणि हे फुलांचे तोरण जे आपण बघू शकतो, फुलांच्या माळा आहे, त्याचा आपण वापर करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. तर फायनली आपण आता पोहोचलो लोकेशनला आणि आपण आता जाणार आहोत मध्ये आणि बघून घेणार आहोत काय काय व्हरायटी तिथे आहेत, काय त्यांची किंमत आहे, सुरुवात कितीपासून आहे. आणि जे ते ओनर होते ना ते खूप बिझी होते, कारण की कोणी ना कोणी त्यांच्याकडे येतच होतं. तर आपण बघू शकतोय पूर्ण की खूप मोठं म्हणजे जागा पण खूप मोठी आहे, सामान खूप जास्त प्रमाणात आहे आणि व्हरायटी तर खूप सारी आहे, ते की आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. जसं की आपण व्हिडिओमध्ये बघू शकता सामान तर खूप सारं आहे, तर आपण थोडं थोडं करून बघूया नेमकं काय काय सामान आहे तिथे. तर सुरुवातीला आपण बघत आहोत हे गणपतीचे बसणे आकर्षक होते खूप, म्हणजे ते तुम्ही तिथे बसासाठी पण आणि वेगवेगळ्या प्रकारचे कापड आहे जे तुम्ही डेकोरेशनसाठी म्हणजे मागच्या साईडला पण लावू शकतात कापड वगैरे म्हणून. तर खूप साऱ्या व्हरायटी होत्या तिथे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहे तुम्ही तिथे गेलाय तर. आणि हो, एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जर तुम्ही तिथे गेले, हे होलसेलचं दुकान आहे, तर तुम्हाला हे सिंगल पीस घेता नाही येणार, तुम्हाला 6 किंवा मग 12 नग घ्यावे लागेल. पण काय हरकत नाही ना, निदान ह्या वस्तू तुम्ही नाही घेऊ शकणार, पण बाकीच्या पुढच्या वस्तू आहेत ज्या खूप छान छान आहे आणि आपण जर जास्त वस्तू घेतल्या तर तेवढाच फायदा आपल्याला होणार आहे. देवांसाठी छान बसणे बघितल्यानंतर आता आपण बघणार आहोत तोरण. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण होते, जसं की आपण बघू शकतोय शुभलाभ असेल, जय रघुवीर असेल किंवा मग welcome असेल, तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण तिथे तोरण बघितले. ते शुभ दीपावलीचं पण होतं तिथे.
आणि हे तोरण तर मला खूप आवडलं होतं. जसं की आपण बघू शकता, शुभलाभमध्ये गणपती विराजमान आहेत. आणि त्यानंतर आलो होतो आपण ह्या सेक्शनला, जिथे छान असे आपण म्हणू शकतो ना मोत्यांचे किंवा मण्यांचे पडदे टाईप म्हणू शकतो आपण. तो खूप छान पद्धतीने होते. गणपतीच्या साईडला तुम्ही डेकोरेशनला लावू शकताय आणि खूप छान वाटतं. खूप साऱ्या व्हरायटी होत्या तिथे. हे तर पॅकेजिंग केलेले त्यांनी आहेत, पण सॅम्पल पण त्यांनी लावलेले होते. जसं की आपण बघू शकतोय पानांचा आकार असेल, जसं की आपण बघू शकतोय पानामध्ये गणपती बाप्पाचा आकार होता. तर हे फक्त त्यांनी तिथे म्हणजे ठेवलेले ते. आणि जे आहे आपल्याला सॅम्पल बघायचे तर बाजूला पण होते, जसं की आपण व्हिडिओमध्ये बघणार होते. आणि छान असं मोत्यांचं तोरण होतं. नंतर बघू शकता आपण स्वस्तिक आकाराचे होते. नंतर त्याला छान असे गोंडे लावले ते मोतीचा तिथं होते, म्हणजे गोल्डन मोती, व्हाईट मोती सगळं छान पद्धतीने करण्यात आलं होतं. नंतर आपण पुढे बघू शकता की छोटे छोटे झेंडूचे फुलांचं मस्त की माळा तिथे होत्या. आणि हे बघू शकता आपण, जसं की सांगितलं सगळ्यांचे सॅम्पल तिथे लावलेले होते, जे की तुम्हाला तिथे गेला ते प्रत्यक्षात बघू शकणार तुम्ही आणि मग ठरवू शकणार. आणि त्याचबरोबर तिथे त्यांची रेट पण लावण्यात आले होते की काय रुपये डझन ते असणार आहे. तर मला असं वाटतं की जे आपण डझनमध्ये वस्तू घेतो ते आपल्याला फायदाच भेटणार, कारण की हेच जर तुम्ही एक माळ तिथे घ्यायला गेले गावातच आहे स्पेशल, तुम्हाला जास्त पैसे लागणार आणि वस्तू जास्त राहिल्या की डेकोरेशन पण खूप छान होतं. त्यानंतर हे काही बघू शकतो आपण तोरण आहे, जे की मी त्यांचे व्हिडिओ काढले. त्यानंतर दिसते सुंदरसे असे छान पॅचेस, जे खूप छान वाटत होते. छोटे मोठे वेगवेगळ्या साईजमध्ये ते अवेलेबल होते. त्याचबरोबर डेकोरेशन छान घट्ट असं चिटकून राहावं त्यासाठी टू साइडेड टेप्स, खूप साऱ्या लेस तिथे अवेलेबल होत्या. आणि हे बॉल्स हे कसं काय विसरणार, हे पण आपण लहानपणी वापरलेले आहे, म्हणजे वापरतच असतो डेकोरेशनसाठी. हे छान असे बॉल्स, डिस्को बॉल्स म्हणू शकतो त्यांना. तर ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल होते. काही ग्लॉसी होते, काही मॅट होते, तर खूप छान वाटत होते. आणि ते 6 किंवा 12च्या पॅकेजमध्ये पण अवेलेबल आहे, तर आपण घेऊ शकतो तसं आपल्याला हवं तसं. जसं की हे 6 पॅकेट होते आपल्याला 90ला. आणि त्यानंतर आला फुलांचं सेक्शन, तिथे खूप साऱ्या व्हरायटी होत्या. म्हणजे मी कायच बोलणार, तुम्ही व्हिडिओमध्येच बघू शकता, सांगायची पण गरज नाही, पण खूप साऱ्या व्हरायटी होते. म्हणजे मोगऱ्याची फुलाची असेल, झेंडूची असेल, तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत तिथे. आणि भाव पण चांगला आहे, म्हणजे जर आपण तुम्ही 12 घेणार किंवा 6 घेणार तर योग्य भाव आहे, बाहेर घेण्यापेक्षा तर खूपच परवडतं आहे, जसं की आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय.
जसं की बघू शकताय, म्हणजे यांचा जो बंच घेतला तर खूप छान वाटेल डेकोरेशनसाठी आणि खूप सारे कलर पण होते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तिथे होत्या ग्रीन मॅट, ज्याच्यामध्ये दोन शेड अवेलेबल होते आणि तिसरं होते छान गवतांची डिझाईन. तर हे पण खूप छान वाटतं डेकोरेशनसाठी. आणि त्यानंतर ज्यांना फुलांचा किंवा पानांचा वेल वगैरे नसेल, सिंगल सिंगल फुलं हवे असेल तर त्यांचं पण पाकिट तिथे होते. तर त्याच्यामध्ये पण खूप छान कलर कॉम्बिनेशन होते. काही व्हाईट होते, काही रेड अँड ग्रीन होते, काही व्हाईट अँड ग्रीन होते. सो वेगवेगळे कॉम्बिनेशन तिथे अवेलेबल होते, जसं की आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि पॅकेजिंग पण खूप छान केलेली त्यांनी. त्यानंतर ही जे आपण बघतोय, मला हे खूप आवडलं. तर म्हणजे छान असं डेकोरेशनसाठी पण खूप छान वाटतं. नाही डेकोरेशन गणपतीचं पण घरात आपल्याला पण छान वाटेल. अडकवायला छान छोटीशी कुंडी होती आणि मस्त की फुल आलं, वेल आलं अशा पद्धतीचं होतं. आणि त्यानंतर येतं छोटंसं टेडीचं डेकोरेशनसाठी, जे खूप क्यूट होतं. त्यानंतर छान चमचमीत असं ग्लिटरी डेकोरेशनसाठी पण सामान होतं, जे आपण बघू शकताय. त्यानंतर छान असे सुंदरसे स्टार. त्यानंतर आपण बघू शकतो झेंडूचे जे आपण फुलांची माळा घेतो तर ते वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तिथे अवेलेबल आहेत. त्यानंतर छान अशी आली कमळाची फुलं, जी पण छोट्या मोठ्या आकारात होती. कलर तर सर्व खूपच छान होते, मला तर खूप आवडले. तुम्हाला काय काय आवडलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसेच पुढे छान सूर्यफुले पण होती छोट्या मोठ्या आकारात, झेंड्याची फुलं होती. तर ओव्हरऑल सगळ्या प्रकारची फुलं तिथे अवेलेबल होती आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान होतं. त्यानंतर तिथे होत्या पताका आणि छानशी रोल जे आपण नेहमी वापरायचो डेकोरेशनसाठी. त्यानंतर तिथे होते आपल्या गणपती बाप्पासाठी छान असे टोप, जे वेगवेगळ्या प्रकारचे टोप होते, फेटा होता, काही कापडी होते, काही प्लॅस्टिकचे होते, तर वेगवेगळ्या प्रकारचे तिथे अवेलेबल होते. त्यानंतर जसं की आपण बघू शकताय वेगवेगळ्या साईजचे तिथे पाट होते बसण्यासाठी आणि खूप छान वाटत होते. मस्त की छान लेस लावली ती लाल कलर आणि खाली बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला वेगळे हवे असेल तर त्या पद्धतीचे पण तिथे अवेलेबल होते, जसं की आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये. ज्यांना रांगोळीचा हवं कोन वगैरे ते पण तिथे होते. आणि त्याचबरोबर गणपतीच्या वेळेस जे बालगोपालांना लागतात डोक्यावर बांधायला, तर ते पण तिथे होते गणपतीचे. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायदेशीर ठरो, बस याच्यासाठीच हा प्रयत्न होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय.